Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, आमच्या दिवसाची सुरुवात ही आमच्या ज्यूसपासून होते. तर आज मी वॉटरमेलन ज्यूस बनवलेला आहे. तर आणि इथे प्रणव आणि मी आमचा ज्यूस एन्जॉय करतो आहे because जियाना आता झोपलेली आहे. येस, आणि प्रणव इथे आपलं ऑफिस करतो आहे आणि मी माझा स्वयंपाक. आम्ही दोघंही जण जेव्हा जियाना झोपली असते तेव्हा मी माझा स्वयंपाक करते मॉर्निंगला, आणि जर प्रणव उठला असतं तर प्रणव मग आपल्या ऑफिसचे कामं करतो. तर हे आमचं रोजचं डेलीचं रुटीन आहे असंच.
जियाना जस्ट झोपून उठली आणि जियानाचा झाला अभ्यास सुरू है ना. A for Ziana, A for apple. कुठे जियाना ॲपल? ते ॲपल आहे, ती फिश आहे. ॲपल, ॲपल दाखव मला. Apple, apple, A for apple. ते ॲपल आहे, हे ॲपल आहे, ए फॉर ॲपल. हे इकडे बघ ना, बॉल. हां, कुठे आहे बॉल? Very good. तर यस, प्रणवनी ही बुक ॲमेझॉनवरून मागवलेली आहे. जर तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. खरंच खूप छान आहे. जियाना जेव्हापासून आलेली आहे तेव्हापासून सोडतच नाही आहे, तीच बुकच घेऊन बसली आहे. बरं, येस, तर आज मी बनवलं होतं वॉटरमेलन आणि मिंट ज्यूस. तर जियानाला आवडलं आहे. असं असं काय <laughs> असं मिक्स करायचं ना मग आधी आणि मग प्यायचं.
खाली बस ना, तू का बरं उभी होता? डॅडीला बोलवू का? नाही पीत? कोण पिणार? पित ना मग पी. तर येस सर, प्रणव गेलेला आहे आज आईबाबांना घेऊन रामटेकला. तिथे थोडंफार काही काम आहे, तर त्या कामानिमित्त हे लोकं गेले आहेत. आणि मी पण जाणार होती, पण मला बरं नाही आहे आणि ऊन बाहेर खूप आहे, तर म्हणून मग आम्ही गेलो नाही, because दोन दिवसानंतर आम्हाला बाहेर जायचं आहे. आमचा प्लॅन ऑलरेडी ऑलरेडी आम्ही प्लॅन खूप दिवसांपासून आम्ही बनवून ठेवलेला होता, पण सुट्ट्या टाकल्या होत्या, म्हणून मग आता can cancel नाही केला. तर येस, तर आज मग मी करेल पॅकिंग, जी मी काल नाही केली ती पॅकिंग आज मी करेल. स्वयंपाक झालेला आहे, प्रणव जेवण करून गेलेलं आहे. आता वाजले मॉर्निंगचे नऊ.
येस, तर ताई आज आल्या होत्या, होम सर्व्हिस देतात आणि ते सगळं पार्लरचं करून देतात. तेच तुम्हाला सांगतील की ते काय काय सर्व्हिस देतात.
वॅक्स, पेडिक्युअर, मेनिक्युअर, फेशियल, आणखी डिटेन वगैरे सगळं चाल होतं माझ्याकडे पूर्ण ऑल. आणि मेकअप आर्टिस्ट आहे प्रोफेशनल.
अच्छा, तुम्ही प्रोफेशनली मेकअप आर्टिस्ट आहे, पण साईड बाय हे पण करून देतात.
हां.
पण खूप छान सर्व्हिस देतात आणि खूप सुंदर सगळं मला करून दिलेलं आहे त्यांनी. तर ताई, तुम्ही कुठल्या एरियामध्ये जाता मग?
मी जे ग्रीन सिटीमध्ये.
म्हणजे बेसा, मनीषनगर, ओमकारनगर, मानेवाडापर्यंत जाता ना तुम्ही?
हां. हां हां, मानेवाडा ओंकारनगरपर्यंत जाते मी.
बरं बरं. सर, तर जर तुम्हाला कोणाला होम सर्व्हिस पाहिजे असेल तर नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. मी नंबर यांचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपली होम सर्व्हिस तुम्ही घरी घेऊ शकता. येस. कुठे जियाना झाली रेडी. जियानाला आम्ही नेऊन देतो आईबाबांकडे आणि इकडे प्रणव पण झालाय रेडी. कुठे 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 जायचं? हिची एक्साइटमेंट बघा, आबाकडे जायची.
छान दिसत होते.
Thank you. आणि आम्ही निघतोय आता दोघंही जण शॉपिंग करायला ॲज युजल. हां प्रणव,
As usual. मोठा इव्हेंट आहे, त्याच्या अगोदर थोडी शॉपिंग तो बनती आहे.
म्हणजे ऐन वेळेवर आमचं कधीच होत नाही. हा, जेव्हापासून जियाना झाली आहे तेव्हापासून असं झालेलं आहे की आम्ही ऐन वेळेवर सगळं घ्यायला जातो. आणि आधी असं होतं की फुल प्लॅनिंगनी चालायचो हा आपण, <laughs> तर तो एक चेंज आहे. येस, आम्ही जातोय दोघं जण शॉपिंग, because मी कपडे घेतलेच नव्हते, तर मला कपडे घ्यायचे तर मी ते घेईल. आणि अजून जियानाचे काही फर्स्ट क्रायचे पार्सल आईबाबांकडे गेलेले आहेत, तर ते पण पिक करायचे आहेत. आणि जियानाला आईबाबांकडेच ठेवू, तेवढ्या वेळात आम्ही पटकन जाऊन पटकन घरी येणार आहे. काय काय जियानाचा लाडू कुठे आहे? लाडू कुठे खाल्ला जिया? कुठे गेला
<laughs>
लाडू? टमीमध्ये गेला बाबू. आणि आताचे ट्रेंड सुरू आहे इंस्टाग्रामवर गिलबी ॲपचं, हे बघा. पण प्रणव, आपण किती छोटे छोटे दिसत आहोत रे त्यात.
ते तसेच तसेच बनतात. <laughs>
नवीन नवीन ट्रेंड येतात हा.
टू टू थ्री आपण टू टू थ्री काहीतरी फ्री आहे चॅट जी पी टी, त्याच्यानंतर मग चार्जेस.
आणि त्याच्यानंतर पैसे लागणार.
चला,
येस, तर असं होतं हे आमचं.
ती बंद आहे.
विचार करत होती तू? काय काय विचार करत? अरे का अरे का अरे बाबाची टकली जरा, बाबाचे केस कुठे गेले? दिवस निघाला आणि काहीच नाही मला मॅडम.
बरोबर.
असं
तर आम्ही घ्यायला आलेलो आहे हे कुरमुरे, ते घेऊन घे सेफ साईड. त्यांना विचारून बघ ना मसाले चाय. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे दीपालीची मुरली, हिला हे खूप आवडते. काय बोलवलं?
मी नाही बोलायला, रोशूताईनी तिच्यासाठी मागून स्लीपर. त्या दिवशी मी जिया ना, मी बोलते ना बाळा, तू ही ऑर्डर करायला लावली बडी मम्माला असं बरं.
अच्छा, हिचं इलॅस्टिक आहे मग स्टिकर.
त्याला बघ असं आहे.
हां,
नाही नाही, ही हीच टाक ना आधी, हे घालून बघ. आहा, आवडली? थोडं काढू का त्याचं स्टिकर? हा हो.
काय ना, झालं ना, झाली ना व्यवस्थित. चला. आणि इव्हिनिंगला असा इतका सुंदर व्ह्यू येतो. तर हा व्ह्यू आहे आमच्या बाल्कनीमधनं. सुंदर हवा, थंडीगार हवा चालू आहे.
येस, तर इथे आम्ही झालो रेडी, आउटफिट चेक, आणि जियारा पण झाली रेडी.
येस.
आहा आहा, बाबा फारच मटकी आहे. हा, असं असं करून दे.
असं करून दे. बरं. येस, आता आम्ही झालो सगळी रेडी आणि सकाळचे वाजले साडेनऊ आणि आता आम्ही जातोय आईबाबांकडे because आज आहे संडे आणि आज आहे गुढीपाडवा. तर आईबाबा तर आम्ही तिघं पण जण चाल. ओ हो बरं का हां वाव वाव. आणि मी मंगळसूत्र घातलं तर मला बोलते की मलाही घालून दे. असे असतात मुली मटक्या. असं पण घालून असं पण घालून देऊ, तुझं दिसतच नाहीये ना, आणखी काय घालून देऊ? <laughs> आणि प्रणव म्हणतो एक सोडून दोन दोन मिळाला रे बाबा. <laughs> हा प्रणव,
दोन आहे माझ्याजवळ.
म्हणजे प्रणवला मी दोनदा कपडे <laughs> मी प्रणवला दोनदा कपडे चेंज करायला लावले.
दो की किंमत तुम क्या जानो. <laughs>
अरे म्हटलं तुझा ड्रेस त्याने रेड घातला होता आणि आमचं आहे पिंक. हा तर आमचं आहे दोघींचं पिंक. तर मी त्याला म्हटलं तुझं बिलकुल जात नाहीये रेड, तर त्यांनी परत चेंज केलं. मग त्यांनी ब्लॅक घातला होता, मग मी परत चेंज करायला लावलं. <laughs> येस, असं तुमच्या पण घरी होतं का हे नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. घे ना मम्मा, मला घे ना मम्मा, असं ना.
तर येस, आज आहे संडे आणि तसंच आज आहे मराठी नवीन वर्ष. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही तयार झालेलो आहे, आता आईबाबांकडे जात आहे. काय आहे तुझी चप्पल आहे, ती नाही घालायची आज, दिसणार नाही तशी तुझी. आणि ही आहे माझी सुगरण बायको.
हे काही बोलतो.
<laughs>
चल, मी काय म्हणत होती, एक फोन नाही दिसला आणखी.
हा
अच्छा तुझ्याजवळ आहे,
झाल्या आमच्या पहिलेच निघाल्या बाहेर आहे दोघी पण.
चला लवकर. चली आहे ना,
हो,
चल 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 बाळा. हो काय? अरे मी
ही दीपालीची फजिती, घरची स्लीपर घालून निघाली होती आपल्या सासूबाईकडे. <laughs>
बाबा
असं काम आहे.
विचारू नको. चला ड्रेस उचल ना वर.
मी पण तेच करत.
काय असं उचल ना, उचल उचल वर, उचल नाही, उचल. मला मी हे पकडायला लावले कपडे सगळे घाण होत्या खाली. आता मला सांगशील मी ड्रेसच्या खाली स्लीपर घातली म्हणा. ओके हा
बघ तिचा ड्रेस कसा पकडून आहे, खराब नाही झाला पाहिजे म्हणून. व्हॅल्यू शिकवते तू तिला. Thank you. हम्म गुड. व्यवस्थित पकड, खालून खराब होतो नाही तर. हा, let's go.
Yes, let's go म्हणते ती पण.
कुठे चाललो आपण? कुठे चाललो आपण?
आबाची राणी आबा. चला. येस, सोसायटीमध्ये पण गुढी उभारणार आहेत.
छान नटल्या सगळ्या सोसायटी मधल्या लेडीज आणि दीपाली सुद्धा छान नटली.
हम्म.
आता आम्ही आईबाबांकडे जातोय, तिथे पण गुढी उभारतात. आणि सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी यशस्वी राहो. <laughs>
येस, आणि आम्ही ऑलरेडी
आणि सगळ्यात जास्त फॅमिलीला वेळ द्या, तुमच्या कामाकडे लक्ष द्या आणि खूप फिरा, हेच मी सांगू इच्छितो.
<laughs> खूप फिरायला प्रणव प्रणव आणि माझं असंच आहे की आयुष्य एकच मिळालं आहे आणि हे वय, हा वेळ कधीच परत येणार नाही, म्हणून प्रत्येक क्षण ही एन्जॉय केलं पाहिजे आणि आपल्या फॅमिली बरोबर, आपल्या डिअर वन सोबत टाइम स्पेंड केला पाहिजे.
खूप फिरा आहे,
येस. <laughs>
कारण हा वेळ गेला. कारण आता मला त्या दिवशी एक कपल मिळालं आणि ते हेच म्हणत होते, आम्ही पैसा खूप कमवला पण आता वय होऊन गेला आणि आम्हाला म्हणजे आम्ही नाही जाऊ शकत आता कुठे, पण पैसा भरपूर आहे. म्हणून पैसा आला प्रॉपर ठिकाणी इन्व्हेस्ट करा आणि उरला फिरून घ्या. <laughs>
<laughs> म्हणून प्रणव मला एवढा फिरवतो <laughs> है ना प्रणव?
एव्हरी टू मंथ्स. हा
एव्हरी टू मंथ्स मध्ये आमचा टूर असतो. आणि हा माझा लाडू, लाडू हिला मी काल बोलली, तुझं तू लाडू खाल्ला ना, कुठे आहे? म्हणजे तुम्ही क्लिपमध्ये बघितलं पण असेल, हिने आपली लिटरली टी शर्ट वर गेली, मला म्हणते मम्मा टमीमध्ये. <laughs> ना टमीमध्ये लाडू आहे, तू तर लाडूच दिसत आहे डॅडी शाका. ही बघा, इथे प्रयत्न सुरू आहे पोझिशन घ्यायचे दूध प्यायला. गाडीत बसली की लस लगेच बॉटल लागते. कसं करायचं आता पुढे हा आपण <laughs> हिच्या बॉटलचं कसं करायचं?
हो ना, तो चॅलेंज आहे.
हो ना.
ठीक आहे, इथे उभारलेले आहे आणि आम्ही आत्ता आलो. <laughs> तिथं कसं पकडून चाल. <laughs>
<laughs> चल
हम्म ये.
चल ये ना, ये.
<laughs>
काय ना ये ना. टुटू.
सगळ्यांच्याच उभारल्या गुढी. हा, सगळ्यांच्याच गुढी उभारल्या.
एवढ्या लवकर जास्त वाजले. गुढी आली नैवेद्य दाखवायचा राहिला.
नवीन वर्ष.
आली का बाया? अरे बापा रे, काय घातलं तू?
<laughs> अगं अशी पकडते ती, खराब नाही झाला पाहिजे म्हणून व्हिडिओ बनवलाय मी.
हं? अरे,
<laughs>
खूपच प्यारी आहे ओढणी. डोक्यावर घेते, अशी करते, तशी करते.
घरची गुढी उभारलेली आहे. आईचा आणि दीपालीचा स्वयंपाक हा चालू आहे. काही स्वयंपाक आईने ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे आणि दीपाली आता भाजी आणि अदर गोष्टी बनवत आहे. तर येस, तर कढी.
काय
काय कशाची भाजी आहे?
ढेमसे, ढेमसे, ढेमसाची भाजी.
कशा कशाची भाजी आहे? सगळे ढेमसे म्हणजे मसाला ढेमसा, सगळे म्हणजे मसाला ढेमूस.
मसाला.
माई मायामाशीकडे पण बघायची ना ही भाजी खूप बनत.
ढेंबूस आणि कट करून बनवायची ना मम्मी.
तुमच्या तिकडे कट करून डाळ टाकून करते ते.
आई पण भंडारला कधीच नाही बनवत, म्हणजे मम्मीकडे असं नाही का, कोणालाच नाही आवडत ती भाजी.
नाही. हा. जमते का?
नाही.
मिरची आणले का मम्मी बनवणार तिखट?
हो, तिखट बनवा.
आता आपल्याला अर्ध तिखट लागत जाईल.
हो, आता कमी लागेल.
नाही, थोडस थोडं थोडं घ्यायचं, इथंच राहू द्यायचं पण मग लागू लागून न्यायचं.
नाही, खूपच टाकायची मी. हो हो, नाही कारण की खूप बघावं लागते त्याला.
अर्ध म्हणजे तू दोन चम्मच टाकायची, तू एक टाकायची तर दीपाली दोन चम्मच टाकायची.
दोन, तू दोन जास्त टाकत होती.
<laughs> तर त्यामुळे आम्हाला तिखट जास्त लागत
तिखट कमी खाते ना जास्त
हो,
होतं.
तिकडे असल्यामुळे.
नाही नाही, तिखट कमीच खाते. हो बाबा. काय
आज आज दोन आहे ना,
साडे अकरा वाजते मग शनिवार रविवार राहते. दोन नाही, आधी दोन नाही ते.
येस, इथे आम्ही I P एलबद्दल बोलत होतो. आई आणि बाबा डेली मॅच बघतात आणि आईंना सगळ्या टीममधले प्लेयरचे नावंसुद्धा माहिती आहे आणि मी अगदी अपोजिट आहे फॅमिलीमध्ये. <laughs> मला मला काही एवढं इंटरेस्ट नाही आहे. <laughs> येस, तर आम्ही जेव्हा पण एकत्र येतो सगळ्यात आधी मॅचबद्दलच डिस्कशन होते आमच्या.
आज हे सगळं खायचं आहे हा दादा.
सगळं खाऊ आपण. हे आहे, हे आहे श्रीखंड आहे,
आज डाईट नाही बिलकुल. अरे आईने बनवलंय का?
पापड आहे. नाही विकृती आहे है ना मम्मी?
पाठवलं होतं आणखीन कोणी दिलं होते ना माझ्याकडे
काय दिलं होतं का?
पापड.
पापड नाही का श्रीखंड.
पापड नाही, श्रीखंड.
हो, श्रीखंड विकत.
मसाला ढेमस, पोळी, कढी, श्रीखंड, भजी आणि पापड. स्वादिष्ट मेनू.
तू रडली तरी चालते, पण मी पापड भजे देणार नाही. यांना थांबली आईबाबांकडेच, ती झोपणार आहे. आईने तिला ठेवलं. आई म्हणते तुम्ही संध्याकाळी, because आम्ही सायंकाळी जेवण करायला इकडेच येणार आहे. तर जियाला इथेच ठेवलं. आता आम्ही घरी जाऊ, पॅकिंग करू आणि भरपूर सारे कामं आहे, आम्ही आम्हीचे कामं करू.
हम्म.
येस, तर ब्लाऊज आहे माझा आणि साडी आहे मम्मीची. <laughs> हा रडा.
छान दिसत आहे.
येस,
अशीच राहत जा रोज घरी.
साडी घालून वेगळा झाला होता.
हम्म, मला आवडते.
हो हो,
मराठी बायको आहे माझी.
आता तो काळ गेला साड्या बिड्या घालायचा. म्हणजे सणांना वगैरे.
छान वाटते.
आणि जियाना झोपली होती, मी वर जाऊन बघितलं तर जियाना झोपलेली होती. हा, तिचं झालं होतं रडणं सुरू. तिला असं वाटलं की मम्मी पप्पा चालले आहेत फिरायला.
<laughs> आता झोपली की खेळत होती?
<laughs> झोपली झोपली ती झोपली.
झोपली.
आता दोन ते तीन तास छान झोपेल. आणि आता वाजले दुपारचे एक. आणि
अच्छा हां. आणि तसं आम्ही तिला इथे ठेवणार नव्हतो आज, आम्ही आता घरीच घेऊन जाणार होतो. पण आई बाबा म्हणे की तिला राहू दे आणि खरंच असं कॉपरेशन मच निडेड असते अशा वेळेवर, जिथे थोडा क्रंच टाइम आहे आमचा, पॅकिंग करायची आणि या सगळ्या गोष्टी आहे. तर आता त्रास दिला असता
because तिने आता त्रास दिला असता घरी गेल्यावर थोडाफार, because झोपेचा वेळ असला की थोडा त्रास देते, क्रँकी होते, काहीच करते.
आणि ती झोपली की थोडं घरी आवाज पण नाही करतायत आणि आपली आमची थोडी पॅकिंग राहील आता, तर त्यामुळे ती छान झोपेल, आई बाबाईचा छान आराम करेल आणि आमचा सुद्धा वेळ थोडा व्यवस्थित जाईल.
हां. आणि थोडा ब्रेक पाहिजे ह्या सगळ्या गोष्टींमधनं. असं कधी कधी आपल्याला फील होतं की सतत, because सकाळपासून जेव्हा एक आई घरात उठते सकाळपासून ती ती ट्वेंटी फोर बाय सेवन ती कधी तिचे कामं कधी स्टॉपच नाही होत. <laughs> म्हणजे मला झोपेत पण स्वप्न असे येतात की उद्या जियानाचं हे आहे, मी पण तिच्याच रिलेटेड येतात आणि घरच्या रिलेटेड असे स्वप्न असतात.
बरोबर.
म्हणजे तेच आहे की तुमच्या माइंडमध्ये जे आहे ते तुम्हाला स्वप्नात दिसतं, तर ते माइंडमध्ये तेच राहतात सतत, त्याच गोष्टी राहतात की घरचं उठायचं आहे, घरचं करायचं आहे, जियानाचं हे बाकी आहे, जियानाचं ते, प्रणवचं असं. तर कसं असतं ना, ती ट्वेंटी फोर बाय सेवनची तो व्हील एक सुरूच असतो, तर त्याच्यामधनं हा ब्रेक गरजेचा आहे आणि ते कॉपरेशन फॅमिली करणं खूप गरजेचं आहे. तर जर तुम्हाला जर माझ्या सासूच्या एजचे जर माझे व्ह्युअर्स असेल तर नक्की मी तुम्हाला हेच सांगेल की जशीच माझी सासू आणि माझे सासरे दोघं पण, म्हणजे मी त्यांना सासू सासरे असं म्हणतच नाही, मी आई बाबाच म्हणते, तर त्यांच्याकडनं जे कॉपरेशन आहे, जे ते कॉपरेट करतात, ती कोणतीही सिच्युएशन असो मग असो मग जी in terms of Ziana, in terms of us, तर ते लगेच स्टँड घेतात, ते लगेच आमच्याबरोबर असतात. तर ते तुम्ही पण करा तुमच्या सुनांसाठी, because कसं असतं ना, प्रत्येक गोष्ट सांगणं सांगू नाही शकत ना आपण तोंडाने की एक्झॅक्टली काय फील होत आहे आणि काय नाही. आता जर मी तिला घरी घेऊन तिच्यामध्ये अर्धा वेळ गेला असता, ती मग झोपली असती तर आमची काहीच कामं झाली नसते. म्हणून ती तिथे आहे तर तेवढाच वेळ आम्हाला मिळाला तर आमचे आम-, आमचे पुढचे कामं करायला. तर म्हणून असं फॅमिलीचा सपोर्ट खूप गरजेचा आहे. एकटी पॅरेंटिंग नाही होत की बाबा फक्त मम्मीच करत आहे आणि पप्पाच करत आहे, तर एकटी पॅरेंटिंग नाही होत.
Eighteen zero one
होल फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि तुम्ही तेवढंच कॉपरेशन आपल्या सुनाला द्या, because एक बाई जेव्हा बाळाला जन्म देते तर ते मल्टिपल गोष्टी असतात. तिला तिचं काम पण करायचं आहे, तिला तिचं घरचं पण सांभाळायचं आहे, तिला तिच्या नवऱ्याचं पण बघायचं आहे आणि लेकराचं पण बघायचं आहे. ते एकट्या बाईने हे सगळं पॉसिबल नाही आहे. म्हणून ॲज अ टीम जर आपण हे सगळ्या गोष्टी केल्या ना तर खूप इझिली होतात आणि खूप व्यवस्थित पार पडतात सगळ्या गोष्टी.
J J
तर येस, आमच्या घरी तर तसंच आहे, सगळ्या गोष्टी टीमवर्क आहे. आम्हाला जायचं आहे उद्या, पण नाश्त्याचं सगळं जे मी बनवलं ते सगळं आईंनी बनवून ठेवलेलं आहे. आणि संध्याकाळी आम्ही जाऊ, जेव्हा जेवण करायला जाऊ तेव्हा आम्ही सगळ्या गोष्टी पॅक करू आणि आई बाबाच पॅक करून देतात आणि आम्ही निघू. तसंच मम्मी काल त्या दिवशी भेटायला आली होती, तर रिमेनिंग जे जे आई म्हणजे आईंचं आणि मम्मींचं आम्ही डिवाइड करून दिलं होतं. अर्ध मम्मीनी बनवलं, अर्ध आई आईनी बनवलेलं आहे. आणि तर येस, असं आहे आमच्याकडे. तुमच्याकडे कसं आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मला आवडेल ते ऐकायला. आणि येस येस सो फायनली आमची पार्किंग स्टार्ट झालेली आहे. सो थोडंफार बाकी आहे आणखी, अजून झालं नाही आहे कम्प्लीट, पण त्यांनी स्टार्ट केलं. आणि आज माझा नवरा खूप सुंदर दिसत आहे, छान हँडसम. <laughs> बघ, मी तुला चेंज करायला लावलं ना, छान दिसतोय की नाही आता?
I love you.
म्हणजे आमच्या आमच्या कपड्यांवर मॅच जातो आहे, ते महत्वाचं आहे.
White favourite colour आहे माझा आणि कलर पण माझा फेवरेट आहे ना, white colour of peace.
<laughs> Yes,
हा हा
हाँ, ग्राउंड से ही जाना पड़ेगा ना, ग्राउंड से ही निकलना पड़ेगा ना.
नहीं है ना इधर निकलने वाला मैडम, पार्किंग है नीचे पूरा.
हाँ, पार्किंग से जैसा यहाँ पे आने के लिए था वैसे जे में जाने के लिए होगा ना, बाजू से.
ती आहे दीपाली,
हाँ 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 येस.
ती आहे दीपाली.
झालं असं की आम्ही आलो त्या पार्किंगमधनं आणि आम्ही वेगळ्याच विंगमध्ये गेलो आणि आमचं विंग
कुठे आहे बिल्डिंग पुढे? दोन महिने राहिल्यानंतर सुद्धा आम्ही <laughs> दुसऱ्या विंगमध्ये गेलो.
नाही, पण थोडं कन्फ्युजिंग आहे, असं कन्फ्यूज होत आहे ना, तिकडे आहे.
हा, म्हणजे माहित नाही ना आपण एक्झॅक्टली आलो कुठे.
हां हां, मा खालून आलो तर काही कळलंच नाही.
त्यांनी असं खाली लावा आय जे लिहिलेलं आहे बेसमेंट.
हां.